Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक नववा मसावि लसावी यावरील सर्व व्हिडिओ अभ्यासासाठी उपलब्ध होतील. आता यापूर्वी आपण मसावि काढणे याबद्दल शिकलो आणि आता आपल्याला शिकायचं आहे लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी. लघुत्तम म्हणजे लहानात लहान सामायिक विभाज्य. लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी म्हणजेच काय सांगा, लघुत्तम म्हणजे लहानात लहान सामायिक विभाज्य. दिलेल्या संख्येचा, जेवढ्या संख्या 1 2 देव 3 देव 4, दिलेल्या संख्येचा लहानात लहान सामायिक विभाज्य म्हणजेच काय, त्या संख्यांचा लसावी. आता बघा, दिलेल्या संख्येचा सर्वात लहान सामायिक विभाज्य म्हणजेच त्या संख्यांचा लसावी होय. बघा, दिलेल्या संख्यांचा सर्वात लहान सामायिक, दिलेल्या संख्यांचा सर्वात लहान सामायिक विभाज्य म्हणजे त्यांचा लसावी होय. दोन संख्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारापेक्षा मोठा असू शकत नाही. दोन संख्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारापेक्षा मोठा असू शकत नाही. दिलेल्या संख्यांचा लसावी काढणे म्हणजे त्या संख्यांनी विभाज्य असलेल्या लिहून त्यातील लहानात लहान सामायिक विभाज्य शोधणे. ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत किंवा तीन संख्या दिलेल्या आहेत त्यांचा लसावी काढणे म्हणजे त्या संख्यांची विभाज्य संख्या लिहिणे आणि तिन्हीतला सामायिक लहानात लहान सामायिक विभाज्य शोधणे म्हणजेच लसावी. आता दोन मूळ संख्यांचा लसावी त्यांचा गुणाकार असतो. बघा, दोन मूळ संख्यांचा लसावी त्यांचा गुणाकार असतो. मूळ संख्या आता उदाहरणार्थ या पाहिजे, उदाहरणार्थ 5 व 7 यांचा लसावी किती, 7 5 35 असतो गुणाकार. दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी, बघा क्रमवार दोन संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. क्रमवार दोन संख्यांचा, क्रमवार दोन संख्या म्हणजे बघा कसली, आता उदाहरणार्थ क्रमवार दोन संख्या 11 12 चा लसावी किती येतो माहित आहे, 11 12 32, 132. दोन क्रमवार संख्यांचा, दोन मूळ संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. आलं? आता बघा, क्रमवार दोन समसंख्यांचा लसावी त्यांच्या गुणाकाराचा निम्मा असतो किंवा म्हणजेच त्यांच्या गुणाकारांना दोनने भागलं की त्यांचा लसावी येतो. आता बघा, 16 18चा लसावी, उदाहरणार्थ 16 18चा लसावी, 16 18चा लसावी का ह्या दोन्हीचा गुणाकार आहे पहा, 16 गुणिले 18 भागिले 2, बे एक बे बे नव्हे 18, 16 नव्हे 44, 144, म्हणजे 16 नव्हे 44, 18 8 44 जातो की नाही भाग बघा, लक्षात आलं? दोन क्रमवार समसंख्या, क्रमवार समसंख्या. आता दुसरी क्रमवार संख्या बघा, 20 22 चा लसावी बरोबर 20 गुणिले 22 भागिले 2, 11 11 0 0 11 दुनी 22. 20 न भागले की त्याच भागाकार 22 येतो आणि 22 न भागले भागाकार 10 येतो. कुठल्याही दोन क्रमवार संख्यांचा लसावी म्हणजे त्यांचा गुणाकार भागिले 2, म्हणजे त्यांच्या गुणाकारचा निम्मा असतो. एखाद्या संख्येचे विभाज्य काढणे म्हणजे त्याचा पाढा होय. पहा, एखाद्या संख्येचे विभाज्य काढणे म्हणजे त्याचा पाढा होय. कसा आता 15चे विभाज्य म्हणले आपण, 15चे विभाज्य. आता सर्व विभाजक 15चे विभाजक पाडा, 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 5 75, 15 सखी 90, 15 सत्ते 5 200, 15 8 20, 15 9 35, 15 10 50. आता 11 न गुणाकार 165, 12 न गुणाकार 180, 195 आणि 210 ह्या 500. आता हे असे टिंब टिंब द्यायचं म्हणजे एखाद्या संख्येचे विभाज्य काढणे म्हणजे त्याचा पाढा होय. पाढा तयार करायचा आपण 10 पर्यंत पाढे आपल्याला माहिती आहे, पुढचे 11 न गुणाकार करून 12 न गुणाकार क्रमवार पाढा करायचा. सर्वात मोठा विभाज्य काढता येत नाही, फळा पुरत नाही, पृथ्वीचं प्रतल सुद्धा पुरत नाही, म्हणजे सर्वात मोठा विभाज्य काढता येत नाही. दिलेल्या संख्येचा लसावी, दिलेल्या दोन किंवा तीन संख्येचा लसावी विभाज्य पद्धतीने व अवयव पद्धतीने ह्या दोन पद्धतीने आपल्याला काढता येतो. आणि पाहूया आपण की पहिल्यांदा विभाज्य पद्धतीने लसावी काढायचा आपण प्रयत्न करूया. खालील संख्यांचा लसावी काढा. आता आपण बघा 6 व 8चा लसावी किती, 13 व 6चा लसावी काढा. आता विभाज्य पद्धतीने आपण 6चे विभाज्य, 6चे विभाज्य बरोबर 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 5 30, 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. हे 65 टिंब द्यायचं. का हे असं का द्यायचं की मोठ्यात मोठा आपल्याला सर्वात मोठा काढता येत नाही. आता म्हणून 8चे विभाज्य, 8चे विभाज्य 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 संग 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. आता म्हणून 6 व 8चे सामायिक विभाज्य. आता सामायिक विभाज्य काढू आपण. बघा आता पहिला हे 24, आता दुसरा बघा, हे पहा दुसरा 48 आला, दुसरा 48 आला, 48. आता पुढा टंग नाही, आता 54 60, इथं 54 60 काय नाही. आता पुढं आता निघतंय, पुढे बी काढत आपण निघतंय, आणखी एक निघू शकते पाहिजे पुढचा पाडा. 10 सक 60, 11 सक 66, 12 सक 72, 13 सक 78, 14 संग 84, एक टिंब टिंब. आता हे आता बघा निघालं, बघा आणखी काय निघालं, 48 निघालं की नाही बघा, हे 72 टिंब टिंब. म्हणून 6 व 8चा लसावी, लहानात लहान विभाज्य कोणता आहे? लसावी म्हणजे लहानात लहान लघुत्तम विभाज्य लसावी किती? 24. हे पहा लहानात लहान आहे 24, म्हणून मग लसावी हा 24. लक्षात आलं? हा आता इकडे बघा हे दुसरं 13 व 6चा लसावी काढा. आता 13चे विभाज्य आपण काढू. 13चे सर्व विभाज्य म्हणायचे नाही, आपल्याला सर्व विभाज्य काढताच येत नाहीत. विभाज्य काढता येतात, क्रमवार विभाज्य म्हणता चालते आपल्याला. 13चे विभाज्य बरोबर 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 4 52, 13 5 65, 13 संग 78, 13 7 91, 13 8 4 13 9 17 टिंब टिंब. आता त्याच्याकडे 6चे विभाज्य 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 5 30, 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 6 9 60, 11 सक 66, 12 सक 72, 13 संग 78, 14 संग 84, 15 सक्की 90. हे टिंब टिंब काढलो आपण. हे का काढलो? इथपर्यंत काढल्यानंतर समान दिसत नाही आपल्याला. बघा या दोन्हीमध्ये बघा 13चे विभाज्य आणि 6चे विभाज्य 10 पर्यंत काढले आपण, तर कुठलं कुठलं समान दिसत नाही, म्हणून आपण याची विभाज्य वाढवले तेव्हा हे पहा, हा हे पहा, म्हणून 13 व 6चा सामायिक विभाज्य. 13 व 6चा सामायिक विभाजक आपण शोधल्या, काय निघाला? 78 निघाला पाहिजे, 78. आता दुसरा बी निघतोय, ह्या 78च्या दुप्पट हे वाढत गेले पाहिजेत. आता म्हणून 13 व 6चा लसावी बरोबर 78. हा लसावी काय आला रे? त्यांचा गुणाकार आला. काय गुणाकार आला बघा आता, 13 व 6 या, कळालं की नाही? बघा 13 व 6 या कोणत्याही संख्या, कोणत्या संख्या आहेत या? सहमूळ संख्या. हे मूळ संख्या आहे आणि हे समसंख्या आहे, कळा की? 13 व 6 ह्या सहमूळ संख्या आहेत, त्यामुळे त्यांचा लसावी हा त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. आता म्हणून 13 गुणिले 6 बरोबर 78 त्यांचा लसावी. सहमूळ संख्यांचा लसावी काय असतो? त्यांचा गुणाकार असतो. 13 आणि 6 सहमूळ म्हणजे काय? 13चे विभाजक, 13चे अवयव आणि 6चे अवयव एकही समान राहत दिसत नाही. कळालं की नाही? हा चला, विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.